जनार्दन मामा यांना शिवा देते. हा हा हे!
ए का? ए हा? आगा, गा, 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 हा, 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 हा. ए हो हो आगा, गा, गा, हा, हा, हा. अर्र. आहा, आहा. टाळी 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 टाळी. वा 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 वा. हात न लावायचा, हात लावू नका. हा हा हा, महाराज. आगा, गा. वा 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 पखवाजे. आगा हो.
अरे अरे अरे. ओ अरे अरे वा, याला म्हणते कोणता खेळ काका? हमामा म्हणते त्याला, हमामा. हा, अरे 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 अरे, झालं का? वा, कोण शिवतोय आता? चला बरं माऊली, माऊली या. तुम्ही काय खेळे म्हणले म्हणून विचारलं आता. तुम्ही तुम्ही या पुढे लवकर आता. हा, चला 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 लवकर. वा, कोण आहे अजून दुसरं? वा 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 वा, या जोडी करते एक बार टाळ्या वाजवा. वा, कुठे आहेत माऊली? कुठे? चला चला.